त्यांनी काही कागदपत्र माझ्याकडे त्या ठिकाणी दिली मी ती कागदपत्र घेतली ती पाहिली मी आज कॅबिनेट झाल्यानंतर मुख्यमंत्री महोदयांना नागपूरला जायचं होतं पण मी आज रात्री मुख्यमंत्र्यांची वेळ घेणार होतो कारण मला काही विषयाच्याबद्दल मुख्यमंत्र्यांशी बोलायचं होतं कारण गाव सोडून आल्यानंतर मला मुख्य म्हणजे फोनवर आम्ही बोललो परंतु समक्ष एकमेकाशी भेटून असं मला बोलता आलं नाही पण ते म्हणले मी जाणार आहे तर आत्ताच तुम्ही अँटी चेंबरमध्ये माझ्या या आपण तिथं बसू मग नंतर मी जाऊन जे काही विषय वेगवेगळे होते ते म्हणले तुम्हाला जसं अंजली दमानिया भेटल्या तशा मला पण भेटल्या मला पण त्यांनी काही कागदपत्र वगैरे दिलेली आहे आणि काही त्यांचं म्हणणं जे काही आहे ते सांगितलेलं आहे ती कागदपत्र मी म्हणलं मग तुम्ही काय केलं ते म्हणलं किंवा ते जी काही चौकशी चालू आहे त्या तीन प्रकारची चौकशी चालू आहे एक आहे एसआयटीची एक आहे सी आय डीची एक आहे न्यायालय न्यायालयीन चौकशी तर त्या संदर्भात सी आय डी आणि एस आय टीच्याकडं ती माहिती उद्याच्याला कोणी पुरावे दिले तर त्याची पण शहानिशा करायला लागते त्या पद्धतीनं ते दिलेले आहे त्याच्याबद्दलचं काय वस्तुस्थिती नक्की पुढे येते आणि त्या प्रकारे मग पुढच्या गोष्टी काय करायच्या ते आम्ही पहिल्यापासून सांगतोय मुख्यमंत्र्यांनी पण सांगितलं मी पण सांगितलं की जी काही घटना बीड जिल्ह्यामध्ये घडलेली आहे सरपंचाच्या बाबतीमध्ये त्यामध्ये जे कोणी चौकशा चालू आहेत त्या चौकशीमध्ये जे कोणी दोषी असतील त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे तशा पद्धतीनं आपण सगळा प्रयत्न करतोय आणि ती चौकशी चालू आहे त्याच्यात जर कुणाचे आणखीन काही नावं आली तर त्यांच्यावरही कारवाई केली जाईल परंतु जर कुणाचा संबंधच नसेल तर कारवाई करण्याचा प्रश्न येत नाही पण संबंध असेल तर निश्चितपणे कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही आणि हीच भूमिका राज्याच्या मुख्यमंत्र्यांची पण आहे आणि माझी पण आहे आणि एकनाथराव शिंदे साहेबांनी पण तसंच वक्तव्य केलेलं आपण पाहिलेलं आहे ठीक आहे माझी गोष्ट वेगळी आहे माझ्या त्यावेळेस जे काही घटना घडली होती ते बघितल्यानंतर मला ते असह्य झालं म्हणून मी ते राजीनामा दिला आता चौकशा चालू आहेत चौकशीमध्ये मी पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगतोय दोषी कुणी असलं तरी त्याला पाठीशी घातलं जाणार नाही कारवाई केलीच सुरेश धसला काय वाटतंय त्याला मला काही त्याच्याशी घेणं देणं आहे मी या सरकारमध्ये भाजपच्याबरोबर बरोबर भाजपच्या वरिष्ठ नेत्यांशी मी चर्चा करत असतो त्यांच्याशी चर्चा करून महायुतीचं सरकार व्यवस्थित पुढं काम करावं त्याच्यामध्ये एकनाथराव शिंदे यांची पण महत्वाची भूमिका आहे त्याच्या आम्ही निर्णय घेताना आम्ही प्रमुख लोक बसतो आणि निर्णय घेत असतो असं वेगवेगळ्या पक्षांचे खालचे कार्यकर्ते बोलायला लागले तर त्याला काही अंतच राहणार नाही त्याच्या संदर्भामध्ये जी भूमिका असेल ते अमित शहा आम्हाला सांगतील भाजपची आम्हाला देवेंद्र फडणवीस साहेब सांगतील आम्हाला चंद्रशेखर बावनकुळे साहेब सांगतील आम्हाला नड्डाजी सांगतील हे बरोबर आहे ना परंतु मुंडे मुंडेवरती आणि महामंडळ नेते मंडळी नाही खालचे कार्यकर्ते नेते मंडळींशी मी संपर्कात आहे तुम्ही कुणाला नेते समजतं ते मला माहिती नाही मी ज्यांना नेते समजतो ते वेगळे आहेत आणि तुम्ही ज्यांना नेते समजतात ते माझ्या दृष्टीनं पक्षाचे नेते नाही तीस तारखेला मी उद्याच रात्री माझी सगळी कामं करून संभाजीनगरला जाई आणि तिथून रात्री उशिरा आलं तर रात्री उशिरा किंवा सकाळी अर्ली मॉर्निंग मी बीडला जाई अर्धा दिवस मी बीडला आहे मी तिथले पालक सचिव वाघमारे आहेत त्यांनाही मी सूचना केलेली आहे की तुम्ही पण या कारण पालक सचिव असले की आणखीन मला सोयी सोयी आणि बाकीचे जे कोणी डी पी सीचे मेंबर असतात त्यांनाही निमंत्रित केलेले आहे डी पी करता जे अधिकारी वर्ग लागतो त्यांनाही सूचना दिलेल्या आहेत म्हणून दुपारी तिथून निघून मग संध्याकाळी आपली ह्याची मिटिंग आहे पुण्याची मी पुण्याची मिटिंग करणार आहे जिल्ह्याची म्हणजे राजीनामेकता राखली नाही आणि म्हणून ते धनंजय आमच्या सरकारमध्ये नैतिकता आहे का नाही ते आम्हाला चांगलं माहिती आहे बाकीच्या सल्ला देण्याची गरज आहे की या मला त्याबद्दल काहीच म्हणायचं नाही आम्ही भाजप शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या तीन पक्षाचं सरकार आहे कुणा नाुग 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 मी पुन्हा पुन्हा पत्रकार मित्रांनो तुम्हाला सांगतोय मी वरिष्ठ पातळीवरच्या सगळ्या मान्यवरांशी संपर्क ठेवून आहे त्याच्यामुळं जर तुम्ही असे कुणाकुणाचे नाव घेऊन हा असं म्हणतो तो तसं म्हणतो मी तुम्हाला सगळ्यांना खालचे लोक काय म्हणतात त्याच्याबद्दल उत्तर द्यायला बांधलेलं नाहीये मी पुन्हा सांगतो त्याच्यामुळं मी आजच दुपारी अनेक विषयाच्या बद्दल मुख्यमंत्र्यांशी चर्चा केलेली आहे त्याच्यामध्ये हा पण विषय होता आणि ह्या विषयाच्या संदर्भामध्ये सगळ्या काही इन्क्वायरी आणि चौकश्या चाललेल्या आहेत आणि त्यामध्ये मी पुन्हा पुन्हा सांगतो की कुणालाही पाठीशी घालण्याचं कारण नाही अख्ख्या महाराष्ट्राला माझा स्वभावही माहिती आहे आणि माझी कामाची पद्धत पण आहे हे स्टेटमेंट म्हणजे सूत्रांच्या माहितीनुसार आहे सूत्रांच्या माहितीनुसार सूत्र अजून मला बघायचं मी सारखं म्हणतोय त्या सूत्राला आपण पारितोषिक देऊ त्याचं अभिनंदन करू कौतुक करू कारण आम्हाला पण त्या सूत्रांमुळे बरंच काही प्रश्न विचारले जातात आणि उत्तरं घेतली जातात ऑथॉन्टिक माहिती डिपार्टमेंटमधलं जर आली तर त्या संदर्भात कारण मी पण ते, ते आमचे सहकारी होते अतिशय महत्वाचे जबाबदार नेते होते त्याच्यावर ती घटना झाल्यापासून मी पण पोलीस खात्याच्या पण संपर्कात आहे आणि देवेंद्रजींच्या पण गृहमंत्री म्हणून त्यांच्या संपर्कात मुख्यमंत्री म्हणून संपर्कात आहेत चौकशी त्याबद्दलची चाललेली आहे तुम्ही जे म्हणताय तुम्ही जे दाखले देत आहे ते सूत्रांच्या माहितीनुसार आहे त्याबद्दल एक मिनिट उद्या उद्या उद्याच्याला तुम्हाला जर कुठली माहिती असेल ती माहिती जर पोलीस खात्याला मिळाली तर पोलीस त्या अँगलनी पण चौकशी करतील त्या अँगनी पण त्यांना जो काही एकंदरीत अधिकची माहिती मिळवायची ते मिळवण्याचा प्रयत्न करतात तुम्हाला एक माहिती आहे एक माहिती असं म्हटलं जातं एखाद्या निष्पाप व्यक्तीला जर शिक्षा झाली तर ती कदापि कुणी मान्य करणार नाही अशा प्रकारचं न्यायालयात म्हटलं जातं पण आपण काळजी करू नका आपण आपल्याला जशी इच्छा आहे कारण ज्या निघण पद्धतीनं त्या सरपंचा हत्या झालेली आहे की माणूसकीला काळीमा फासणारे कोणी असं करू शकत नाही त्याच्यामुळे ह्याच्यात जे जे दोषी असतील त्या सगळ्यांना फासावर करता हे शासन कटिबद्ध आहे प्रयत्नशील आहे आणि त्या पद्धतीनं तपास चालू आहे धन्यवाद